कधी कधी मी स्वतःलाच विचारते, मी नक्की कोण आहे? लोकांना दिसते तेवढीच का, की अजून काही आहे माझ्यात? हो, मी हसते, पण त्या हसण्यामागे काही न बोललेले प्रश्न असतात. कधी कधी शांत बसते, कारण मनात खूप काही असतं जे शब्दात सांगता येत नाही. मी खूप साधी आहे, लहान गोष्टीमध्ये खुश होणारी. कोणी एक छोटीशी दाद दिली तरी मनात दिवे लागतात. कधी थकते, कधी तुटते, कधी जिंकतेही. पण एक गोष्ट मात्र खरी, मी रोज स्वतःला पुन्हा उभी करते. थोड्या थोड्या प्रयत्नांनी, थोड्या थोड्या आशेने. लोकांना कदाचित वाटत असेल मी फार स्ट्रॉंग आहे, पण मला माहीत आहे माझी ताकद ही स्ट्रॉंग दिसण्यात नाही, तर प्रत्येक वेळी परत उभं राहण्यात आहे. ही मी आहे, थोडी वेगळी.